अलिबागमध्ये आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी शेकापसह महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी माजी आमदार जयंत पाटील, शेकापच्या राज्य प्रवक्त्या chitralekha patil उपस्थित होते. यावेळी शेकापने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. शेतकरी भवन इथं कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अलिबाग मतदारसंघात shekap सात, शिवसेना ठाकरे गट दोन आणि काँग्रेस एक जागा लढवत आहे. आघाडीने सुशिक्षित तरुण उमेदवारी दिली आहेत, त्यामुळे या ठिकाणी आम्हाला चांगलं यश मिळेल असा विश्वास shekap प्रवक्त्या chitralekha patil यांनी व्यक्त केला. पक्षात पडलेल्या फुटीचा काहीच परिणाम होणार नाही, उलट भाजप चार नंबरला जाईल. पक्षात फूट पडून देखील शेकापच्या मतांमध्ये दहा हजारांनी वाढ झाल्याचे त्यांनी सांगितले. मंगळवारी महाविकास आघाडीचे सुरेंद्र म्हात्रे, राजाभाऊ ठाकूर, सानिका घरत, मोहन धुमाळ आदी प्रमुख उमेदवारांसह अन्य उमेदवारांनीही आपले अर्ज दाखल केले.
अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघात shekap पक्ष अलिबागमध्ये पाच, मुरुडमध्ये एक आणि रोह्यात एक, उद्धव बाळासाहेब ठाकरे दोन आणि काँग्रेस एक या पद्धतीने आम्ही लढतोय. खाली पंचायत समिती पण आम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करून एकत्र लढतोय आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळेल असं वाटतं, कारण की आम्ही एज्युकेटेड कॅन्डिडेट दिले आहेत, काही यंग मुली दिल्या आहेत, काही नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे, काही जुने चेहरे रिपीट केले, त्याच्यामुळे चांगली संधी आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि शेतकरी कामगार पक्ष हे कॅडर बेस्ड पार्टी आहे, सर्वसामान्यांची पार्टी आहे आणि आमची मतं कधी हलत नाहीत, डिस्टर्ब होत नाही, त्याच्यामुळे ती पॅनल टू पॅनल सगळीकडे मिळते. त्याचा अजिबात परिणाम होणार नाही. भाजप चार नंबरला जाईल, त्याचा परिणाम होणार नाही. आणि नवे तयार होत असतात आणि मी, मी मगाशी म्हटलं तसं आमची कॅडर बेस्ड पार्टी आहे, पार्टीचं मत हलत नाही. ते आपण आमदारकीला पण आकडेवारीत पाहिलं, पार्टीचं मत हललं नाही. इनफॅक्ट मी उभी होते तेव्हा दहा हजारांनी वाढलं.